शंकररावजी चव्हाण जागरी अँड ॲग्रो या कारखान्याच्या बॉयलर प्रदीपन व मोळी पूजन या प्रसंगी या कार्यक्रमाला लाभलेले बालयोगी, बालगुरु, तपस्वी आदरणीय काळेकर महाराज, ज्यांना काम असल्यामुळं निव- आशीर्वाद देऊन या ठिकाणाहून गेलेत. या कार्यक्रमाला पोहरादेवी संस्थानचे महंत आदरणीय आमदार बाबूसिंगजी महाराज, ते पण शिंदीच्या कार्यक्रमाला त्यांना पुढे जायचं असल्यामुळे तिथं शुभेच्छा देऊन ते पण गेले. या ठिकाणी महंत दत्ताबापू उकळाई संस्थान हदगाव चे योगीराज बापू ते पण या ठिकाणी आले होते, त्यांनी पण या ठिकाणी शुभेच्छा देऊन गेले. त्यानंतर मातासाहेब गुरुद्वारा मुगट तिथले महंत या ठिकाणी येऊन त्यांनी पण शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन गेले. यानंतर आपल्या जवळील शेजारचे परमपूज्य बिजेगाव संस्थानचे शास्त्रीजी रमेश बुवाजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे व्याही आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर, हदगाव हिमायतनगर विधानसभेचे माजी आमदार, या ठिकाणी उपस्थित असलेले हदगावमधूनच आलेले आदरणीय ज्येष्ठ असे माधवरावजी बाबूरावजी पाटील पाथरडकर, त्या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या लेखणीची धार खूप चालते ते असे आदरणीय संजयजी कुलकर्णी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय गणपतरावजी हसेकर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उमरी नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय विजयकुमारजी उत्तरवार, ज्या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या कारखान्याचे जनरल मॅनेजर आंबटवार साहेब, चंदापुरे साहेब, रेखाताई, बाबुरावजी अडकिने, गणेशराव पाटील ढोरुंबीकर, प्रभू पाटील, अनिल शेठ दर्डा, विष्णूजी पंडित, विष्णू शेठ अट्टल, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी श्रीनिवास अनंतवार, किशनदादा गायकवाड, डॉक्टर मुंडकर साहेब, आदरणीय रुद्रवाड सर, आमचे जावाई प्रवीण पाटील चोळाकेकर, शंकरजी गोकावार, पारसजी दर्डा, विठ्ठलजी मुक्कावार, नरसिंहजी मुक्कावार, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र गजाननजी श्रीरामवार, सर्व या ठिकाणी नायगाव तालुक्यातून आलेले नायगाव पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय गजानन पाटील जुन्ने, व्यंकटराव पाटील इकळीकर, सूर्यकांतजी पाटील कुंटूरकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या धर्माबादून आलेले रवी अण्णा पोतगंटीवार, आमचे अशोक पाटील पाटोदेकर, गाडीवानजी बुंदेलेजी, आमचे महाराज आदरणीय रोशनगावकरजी महाराज, दत्तरामजी पाटील पिंपळगावकर, सर्व या पंचक्रोशीतून आलेले शेतकरी बांधव, या भागातील सर्व युवक बांधव, ठेकेदार, आमच्या कारखान्याचे सर्व कर्मचारी, या ठिकाणी आलेले सर्व आमचे पत्रकार बांधव, ज्येष्ठ असे आदरणीय मिसाळे गुरुजी, आमचे नायगाव विशेष आलेले सुधाकररावजी लालमंडीकर, सर्व उपस्थित मंडळी आणि मित्र, आपण बघतो यावर्षी प्रचंड वरुण राजानं आपल्या भागामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे आमचा शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. मी बघितलं आपल्या गोदाकाठचा भाग असेल, या ठिकाणी आमचे साईनाथरावजी उत्तरवार कोंडलवाडीचे सावकार आले होते. परवा आम्ही आरळीला गेलो, दौरला गेलो, त्या भागात पूर्ण जमीन अशी पाण्याखाली गेली आणि सगळी पिकं उद्ध्वस्त झाली. माधवराव पाटलांनी त्यांच्या भागात पैनगंगेच्या पूर्ण काठानं दौरा केला, ती तिकडचं पूर्ण शेती उद्ध्वस्त झाली. आमचा उमरी तालुक्यातला बोळसा हे गाव सगळ्यात जास्त पाण्यानं बुडणार आहे, पण बोळसा गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ऊस असल्यामुळं तिथला ऊस अगदी दिमाखात उभा आहे आणि बोळशाचे आमचे शेतकरी सुद्धा मान ताट करून उभे आहेत.
याचं कारण काय, तर ऊस पिकामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. ऊस पीक हे शेतकऱ्याला शाश्वत पैसा देणारं पीक आहे. नुसतं शेतकऱ्यालाच पैसा देत नाही, तर त्या ऊसामधून अनेक तरुणांना रोजगार मिळतो. आता आमच्या इथं जवळपास या पूर्ण उद्योग समूहामध्ये सातशे ट्रॅक्टर लावलेले आहेत आपण. सातशे ट्रॅक्टर म्हणजे या परिसरातल्या सातशे ट्रॅक्टर लोक मालकांना या ठिकाणी उद्योग मिळाला. सातशे शेतकऱ्यांच्या मुलांना, सातशे कुटुंबांना या ठिकाणी उद्योग मिळाला. आपण बघितलं काही आमच्या ट्रॅक्टर मालकांनी पस्तीस पस्तीस लाख रुपयाचा व्यवसाय केला. पस्तीस लाख रुपयामधून त्यांचे जरी दहा पंधरा लाख खर्चामध्ये गेले लेबरच्या आणि डिझेलच्या, तर वीस वीस लाख रुपये काही लोकांना चार पाच महिन्यामध्ये मिळाले. एवढा पैसा कुठं मिळतो? कुठंच मिळत नाही. आणि सातशे ट्रॅक्टर मालकाच्या घरात इतका मोठा पैसा जातो, म्हणजे ठेकेदाराला पण प्रचंड पैसा जातो, शेतकऱ्याला पैसा जातो. त्यानंतर आमचे एवढे सातशे ट्रॅक्टर कुठं पंक्चर आहे, तेवढे ड्रायव्हर कोणी हॉटेलवर काही चहापाणी करतात, पानपट्टी आहे. आणि आमच्या शेतकऱ्याच्या एका एका गावामध्ये गेल्या वर्षी आमच्या शिंदी एका गावामध्ये अकरा कोटी रुपये ऊसाचे पैसे गेले. इथं शेलगावच्या कंडक्टर साहेबांनी भाषण केलं, त्यांच्या शेलगावमध्ये दहा कोटी रुपये एका गावामध्ये पैसे गेले ऊसाचे. घराघरामध्ये दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या घरात चालले. आणि आमच्या शेतकरी सन्मानाचं जीवन जगायला अनेक तरुण आज शंभर टनापर्यंत गेले. आता ए आय तंत्रज्ञान निघालंय. पूर्वी मी मेहनत करावं लागत होतं, कष्ट करावं लागत होतं, पण आता बुद्धी कर बुद्धीनं ज्यानं डोक्यानं शेती करेल त्याची शेती आहे. आणि आज आमच्या भागातले अनेक तरुण असतील, पप्पू धबडगेनं एकशे चार टन ऊस काढला. आमचे बालाजी पाटील ढगे इज्जतगावकर आहेत, सत्त्याण्णव टन ऊस त्यांनी काढला. श्रीनिवास पाटील ढगे आहेत, ते सुद्धा अत्यंत चांगलं ऊसाचं उत्पादन घेतात. आमच्या गावच्या तरुणांना बुलेट गाडी पटकावली, एक्क्याण्णव टन त्यानं ऊस घेतला. म्हणजे या भागातले सुद्धा हजारो तरुण, आम्ही हजारो तरुणांना या भागातल्या पुण्याला पाठवलं. व्ही एस I मध्ये ट्रेनिंग दिली त्यांना, एकरी शंभर टन ऊस कसा घ्यावा याचं ज्ञान दिलं. आता या ठिकाणी महाराजांनी सांगितलं की आपल्या भागातल्या शेतकऱ्याला ऊस पिकाविषयी नॉलेज नव्हतं, ज्ञान नव्हतं. आणि म्हणून आम्ही काय केलं, आम्ही या ठिकाणी आमच्या शेती खात्याकडे चार फोर फोर व्हीलर आहेत, दोन ऊस विकास अधिकारी आहेत सीडीओ म्हणून, केन डेव्हलपमेंट ऑफिसर.
म्हणजे आम्ही जवळपास पंचवीस लाख रुपये केन डेव्हलपमेंटवर फक्त त्या अधिकाऱ्याच्या पगारावर खर्च करतो. या ठिकाणी दरवर्षी जवळपास दोनशे मुलं म्हटलं तर सहा लाख रुपये आम्ही तरुणांना दरवर्षी पुण्याला पाठवण्यामध्ये फीसमध्ये खर्च करतो. कारण एवढं सगळं आम्ही करून आमचा कारखाना काही एक महिना जास्त चालतो का? चालत नाही. जे काहीच करत नाहीत त्यांचा कारखाना काय आमच्यापेक्षा आठ दिवस कमी चालतो का? चालत नाही. ज्यानं एवढं काम करते त्याच्यासाठी काय कोणी थांबते का? कारण शेतकरी आमचा भोळा आहे. शेतकरी कधी काय बघत नाही. शेतकरी काय करतो, कोणी आली त्याची गाडी टाकतो. अनेक लोक येतात, प्रलोभन देतात. आमच्या भागामध्ये पाच वर्षापूर्वी एक कारखाना आला परळीहून, महाराष्ट्र शुगर नावाचा, आणि आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचा ऊस नेला. शेतकऱ्यांना एकही रुपया बिल दिलं नाही. जय महाराष्ट्र केलं त्यानं सगळ्यांना, एकही रुपया बिल दिलं नाही. बरोबर आहे का? आहेत का कोणी इथं लाभार्थी? महाराज उभं टाका, पुतळ्याचे आहेत पाटील, बरोबर आहे ना? एकही रुपया बिल दिला नाही. अनेक शेतकऱ्यांचे संसार देशोधडीला लागले. वर्षभर राब राब राबायचं आणि आपण पिकवलेला माल आठ दिवसाची पंधरा दिवसाची घाई करायची आणि कोणाच्या पदरात टाकायचं. हे कारखाने तुमच्यासाठी उभं केले. एक केला, दोन केला, तीन केला, आता चौथा होतोय. इकडं तिकडं पळून तुमचं हित होणार नाही. तुमच्या सुखादुःखामध्ये दुसरं कोणी साथ देणार नाही. इथं सांगितलं एका शेतकऱ्यांनी आमच्या, एक शेतकरी हैदराबादला दवाखान्यात होता, इथून त्याचे पैसे देऊन आम्ही तिथं पाठवलं ऑपरेशनसाठी. ऊस वावरात त्याचं ऑपरेशन तिथं झालं. अनेक लोकांच्या लग्नामध्ये ऊस शेतात असताना सुद्धा अनेक मुलींचे लग्न करण्यासाठी या कारखान्यामधून मदत झाली. बाबा रे, घाई करून आपण इकडं तिकडं जाता आणि ज्या जरा बिजेगावला जरा प्रमाण जास्त दिसते बुवाजीच्याच गावला, जरा तुमचे संस्कार कमी पडायले तिथं. कारण बिजेगावची मंडळी संजू पाटील हात इथं सरपंच, शिवाजी पाटील बी हात. शिवाजी पाटलांनी गेल्या वर्षी ऊस दुसरीकडे दिला, साठ एकरचा मालक ऊस दुसरीकडे देऊन टाकला. गडबड आपल्याला. पण आम्ही काय केलं नियोजन बुवाजी, लक्षात घ्या, आतापर्यंत जिल्ह्यात उच्चांकी दर जर कोणी दिला असेल तर व्हीपीके उद्योग समूहानं दिलेला आहे. पण तुम्ही त्याचा अभ्यास करत नाही. लोकांसाठी काम जर कुणी करत असेल, रात्रंदिवस आमचा कर्मचारी त्याच्या बांधावर जाऊन राबतो, प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. कुठल्या कारखान्याचे कर्मचारी येतात, एका गावचा शेतकरी आहे, मी त्यांचं नाव घेत नाही आता इथं, त्या शेतकऱ्याचा ऊस जळाला, आमच्या कार्यकर्त्यानं फोन केला आम्हाला, सुधाकररावजी आहेत लालवंडीचे, नायगावच्या बाजूची, त्यांच्या गावातून ऊस आणला, पण आमच्या एरियातल्या आमच्या तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा ऊस जळाला, त्याचा ऊस आम्ही आणला. गोविंदरावनं आम्हाला शिफारस केली ढगे, आणि त्या भादरानं मात्र त्याचा बाकीचा ऊस तिकडे देऊन टाकला, दुसरीकडे देऊन टाकला. म्हणजे तुमच्या दुःखात आम्ही आणि तुम्ही मात्र दुसरीकडे पाहता. काय चाललंय? कारखानदारी कुणासाठी उभं केली? तुमच्यासाठी उभं केली. दुसरा किस्सा असा आहे, आपल्याच बाजूचा एक कारखाना आहे, त्यांनी काय केलं, या भागातल्या शेतकऱ्यांना आम्हीच दाखवलं, तुम्हाला भाव जास्त देतो, लवकर ऊस नेतो, आणि ऊस घेऊन गेला आणि इथले सातबारे घेतले आणि आधार कार्ड घेतले, त्या सगळ्यांच्या नावावर पाच लाख चार लाख कर्ज उचल, सगळ्याच्या शेतकऱ्याच्या नावावर. आजही ते कर्ज फेटलेलं नाही. आहेत काही तर कोणी लाभार्थी कर्ज तुमच्या सातबाऱ्यावर असलेले नाहीत काही तर कोणी? तर अनेक लोक शेलगावचे असतील, आमच्या सिद्धीचे असतील, आलेत का सिद्धीचे कोणी? ते बालाजी पाटील आलेत का नानकू पाटलाचे? इकडे आहेत का? तर असे इकडे इकडे केशव, आमच्या सिद्धीचाच शेतकरी हे केशव, यांनी ऊस दिला तिकडं, याच्या सातबाऱ्यावर कर्ज उचललं. असे अनेक शेतकरी आहेत आणि अनेक शेतकऱ्याच्या बसा यांचं कर्ज नील करत नव्हते. पण मी त्या चेअरमनला बोललो, मी म्हणलं याद राखा, आमचे गरीब शेतकरी तुम्हाला ऊस दिले, तुम्ही कर्ज उचलले, कर्ज उचललं त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, पण तुम्ही त्याचं कर्ज भरा, कारण त्याचं सिबिल खराब व्हायलंय आणि त्याचं कर्ज भरलं नाही झालं. पण अनेक शेतकरी असे आहेत की अजून त्यांचं कर्ज भरलं नाही आणि अनेक शेतकऱ्यांनी केस केली, सन्माननीय महोदय जेलमध्ये गेले, चेअरमन साहेब जेलमध्ये गेले. आणि जेलमध्ये गेल्यावर काय झालं, विधानसभेच्या निवडणुका लागल्या, सगळ्या शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचललेलं होतं, सगळ्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्यावर त्यांनी प्रचार जेलमधून केला, फॉर्म भरला. लोकांनी विचार केला, हे जर निवडून नाही आलं तर आपलं कर्ज तसंच राहील आणि कारखाना बंद राहील. लोकांनी भरभरून मतदान टाकलं, ते आमदार झाले. आता ते आमदार आहेत. म्हणजे किस्से असे आहेत. म्हणून आज अजून काही लोक फिरतील, तुमच्याकडे येतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, पण आपण इकडे तिकडे ऊस न घालता या ठिकाणी हा चौथा कारखाना, अनेक लोक म्हणतात गुरुजी आता महाराजांनी म्हणल्यासारखं गुरुजी आमचे पैसे ठेवून घ्यायला आणि चौथा कारखाना काढायला, असे अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे मला, चौथा कारखाना मी कुणासाठी काढत असेल, तो कारखाना कुणाचा आहे? तो कारखाना माझा नसून या ठिकाणी बसलेल्या तमाम शेतकऱ्यांचा आहे.
चौथा कारखाना काढण्यामागची भूमिका काय होती? चौथा कारखाना काढण्यामागचा उद्देश असा होता की आज हा गुळाचा कारखाना आहे, तो साखर कारखाना जुना झालाय, चाळीस वर्षापूर्वीचा आहे आणि त्याच्यामधले अनेक गोष्टी, त्याच्या बेरिंग असतील, त्याची टेक्नॉलॉजी असेल, तिथं दोन बॉयलर आहेत आणि दोन बॉयलरला लागणारा बगॅस आहे, तो बगॅस जास्त लागतो. आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये एकच हाय प्रेशरचा जर बॉयलर टाकला तर त्याची कॅपॅसिटी खूप मोठी असते आणि त्यामध्ये वीज निर्मिती होते. वीज निर्मिती जर झाली, बुवाजी विषय लक्षात घ्या तुम्ही, वीज निर्मिती जर झाली तर त्यामध्ये विजेचे ॲडिशनल पैसे मिळतात आणि एकच येत नाही. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे पहिलं. आम्हाला आम्हाला समजून घेता तुम्ही जर न, न घेता आरोप करत बसल्या तर त्यामधून काहीच तथ्य निघणार नाही. आणि आता परिस्थिती काय झाली, तो जुना कारखाना, जुन्यामधून आम्ही शेतकऱ्यांना भाव देऊ शकत नाही. हे गुळाचे कारखाने काय झालं, आपली मराठवाड्यामधली एक पद्धत आहे, पिठाची गिरणी पडली की बाजूला दुसरी गिरणी पडते. आपल्या मराठवाड्यात एवढे गुळाचे कारखाने झाले, देशाला गरज आहे तीन लाख टनाची, आता गुळ तयार व्हायला सहा लाख टन, दुप्पट गुळ तयार व्हायला. आता गुळ कोण घ्यावा? मग गुळाचे भाव पडायले आणि गुळाचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्याला भाव देता येणार नाही. आणि मग हे सगळे संकट शोधले मी आणि मग यातून मार्ग जर आपल्याला काढायचा असेल, जर आपल्याला ऊस शेतकऱ्याला उच्चांकी दर द्यायचा असेल तर आपल्याला आधुनिक पद्धतीचा, जुन्यापेक्षा आधुनिक पद्धतीचा, ज्यामध्ये आपल्याला पाच हजार सात हजार टन क्रशिंग करता येईल रोजची, कर्मचारी तेवढेच लागणार आहे, पण तिथं पाच हजार सहा हजार टन गाळप होणार आहे, त्यामुळं कर्मचाऱ्याचा खर्च कमी येणार, बगॅस कमी जाणार एक बॉयलर असल्यामुळं, वीज निर्मिती झाल्यामुळे ॲडिशनल पैसे मिळणार, इथेनॉल निर्मिती करायची आहे, गॅस निर्मिती करायची आहे, त्यामुळं आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर महाराज म्हटलं.